आरटीई प्रवेशासाठी राज्य सरकारनं नवीन नियमावली तयार केली आहे. त्यानुसार शासकीय अथवा अनुदानित शाळांच्या 1 किलोमीटर परिसरातील खाजगी मराठी, सेमी इंग्रजी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये आरटीई अंतर्गत 25% आरक्षणाची अट लागू असणार नाही. त्यामुळे गरीब अथवा आर्थिक दुबळ घटकातील विद्यार्थ्यांना खासगी शाळांचे दरवाजे बंद झाले आहेत. मात्र या बदलामुळे शासनाला खासगी शाळांना प्रतिपूर्तीदाखल शैक्षणिक शुल्क द्यावी लागणारी रक्कम वाचणार आहे. दरवर्षी राज्यात सुमारे 1 लाख विद्यार्थी आरटीई अंतर्गत प्रवेश घेतात. त्यामुळे शासनाचे कोट्यावधी रुपये वाचणार आहेत. बालकांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण देण्याच्या उद्देशानं सरकारनं 2011 मध्ये शिक्षण हक्क कायदा आणला. या कायद्यानुसार खासगी शिक्षण संस्थांना आपल्या शाळेत बालकांना प्रवेशासाठी प्रवेश क्षमतेच्या 25% जागा राखीव ठेवाव्या लागत होत्या. त्या बदल्यात शासनाकडून या संस्थांना प्रति विद्यार्थ्यामागे सुमारे 17,760 रुपये शैक्षणिक शुल्क द्यावे लागते. या कायद्यात शालेय शिक्षण विभागानं बदल केलाय. त्यानुसार विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापासून 1 किलोमीटरवर असलेल्या शासकीय किंवा अनुदानित शाळांमध्येच प्रवेश दिला जाणार आहे. 1 किलोमीटर परिसरात शाळा उपलब्ध झाली नाही तरच खासगी शाळांचा विचार केला जाणार आहे. त्यासाठी आता सर्वप्रथम शाळांचे रजिस्ट्रेशन करून त्यांचे मॅपिंग करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यापूर्वी शाळांचे मॅपिंग केले जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या घरापासून 1 किलोमीटरच्या परिसरात अनुदानित शाळा आहेत अथवा नाहीत याची माहिती उपलब्ध होणार आहे आणि अशा शाळेतच त्यांना प्रवेश घ्यावा लागणार आहे. शासकीय अनुदानित शाळांच्या शिक्षकांवर सध्या शिकवण्यापेक्षा इतर कामांचा बोजा जास्त असतो. त्यामुळे या शाळांची गुणवत्ता राखली जाणार का असा प्रश्न पालकांमधून उपस्थित होतोय. पनवेल तालुक्यात आरटीई प्रवेशाकरिता 110 शाळा असून त्यामध्ये 2200 जागा उपलब्ध आहेत. परंतु या निर्णयामुळे पनवेलमधील 2200 विद्यार्थ्यांचं खाजगी शाळेचं स्वप्न भंगणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.